ठाणे शहरातील नौपाडा, राममारुती रोड, घंटाळी, भास्कर कॉलनी आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक गृहसंकुलनामध्ये अजूनही पाईपलाईनद्वारे घरगुती गॅस जोडणी झालेले नाहीत. जुने ठाणे अद्याप घरगुती गॅस जोडणीपासून वंचित आहे. आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रहिवासी आणि महानगर गॅस यांची संयुक्त बैठक घेत अधिकाऱ्यांची कान उघडणी केली आहे. तसेच रहिवाशांना तातडीने पाईपलाईनद्वारे घरगुती गॅस जोडणी करावी अशी तंबीच खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. जुन्या ठाण्यात घरगुती गॅस जोडणीची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. महानगर गॅस लिमिटेड या कंपनीकडे या संदर्भात मागणी करण्यात आलेली आहे. अर्ज दिलेत, बैठका घेण्यात आल्या, परंतु अद्याप ठोस कार्यवाही झालेली नाही. या भागात नागरिकांना घरगुती गॅसऐवजी सिलेंडरवरती अवलंबून राहावं लागत आहे. या समस्येला वाचा फोडण्यासाठी आणि नागरिकांच्या मागण्या अधिक प्रभावीपणे मांडण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी किरण नाकती, प्रकाश पायरे, बाळा गवस, संजीव कुलकर्णी यांनी पुढाकार घेतला आहे. महानगर गॅस लिमिटेडच्या अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करण्यासाठी त्यांनी एका विशेष बैठकीचं आयोजन केलं होतं. ही बैठक आनंदाश्रम येथे खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्त उपस्थितीमध्ये पार पडली.